मला तू सोडशील का नाही?
नाही सोडणार, मला पण यायचंय.
तू काय येडी आहे का ग?
हा, मी हाय येडी.
काय झालं आई तुला?
तुझ्या बाबाला.
आता मी कसं सांगू?
काय झालं हो? एवढा काय आवाज करता तुम्ही सगळे?
मलाच माहित नाही यांचं काय आले.
काय झालं हो बाबा?
सांगा ना, सांगा ना, काय झालंय सांगा.
अहो आजी थांबा, सांगतोच बाबा.
काय सांगू आता तुला पोरी?
काय झालं रे तुम्हाला?
अरे लोक फोन करून सांगा तुमच्या घरात भांडणं चालली म्हणून.
माणूस कुठे गेले का नुसती यांची भांडणं चालूच.
काय करावं तर काय यांना काय कळतच नाही.
अहो पण आम्हाला विचारा तरी ना काय झालंय ते. आमचे तर भांडणं झाले पण नाही.
मग?
अहो आजी बाबांची भांडणं चालू झालेत.
मला असं वाटतंय जसं का मी घरात बारीक पोरच सांभाळतोय.
हसता का तुम्ही?
मग काय रडू काय?
मला नका सांगू.
अगं बाई सोड, मला जाऊ दे.
मला पण यायचंय.
हिचं काय आहे, माणूस कुठे चाललं की मागं मागं यायचं.
आता जाऊन दे त्यांना, काय मग कसं मागं लागाता.
ओ आजी जाऊ दे की बाबाला.
आई तुला मी नेतो फिरायला.
हा काय मी पण येईन मग.
हम्म, हा.
मला खुर्च्यान बसायला माझं लय पाय दुखायला लागलं.
हा बाबा आणते.
इथंच बसा, पण मला यायचंच.
आई, ए आई, तुला नेमकं होतं तरी काय ग?
मध्ये मध्ये बोलू नको ना तर मुस्काट फोडीन तुझं.
अगं बाई मला जाऊ दे तू.
यायचं म्हणलं ना.
त्या बाईला आता कसं सांगू मी?
मला पण नाही आत्या तुमच्या बरोबर.
काय बोलू तरी काय मी आता नेमकं?
का बरं?
कसं नेऊ मी मग हिला?
का बरं असं कुठं चालले तुम्ही?
लय लांब चालू वाटतं बाबा, मला पण यायची.
तुम्ही गेले तर मग मी पण येईन.
हा सगळेच चला.
जेवण आहे काय तुमचं? काय बघा आता.
हा.
हे बाई सोड, जावं लागत मला आता.
बाबा पण काय सांगणारच कुठे चालले ते?
हा ना, काही समजेना पण आपल्याला.
मला वाटते हॉटेलवर चालले असतील.
आता काय सांगू यांना कुठे चाललोय?
मला लिहा सोबत तुमच्या बस.
असं काय माग नाही लागावं, मीटिंग असत्यात.
मला पण यायची मिटिंगला.
ओ बाबा, सांगा की कुठे चाललात तुम्ही?
बाबा जाऊ द्या आता, सांगा आता.
अरे लवकर उशीर होईन आपल्याला.
अगं बाई,
काय नका बाई करू.
बाथरूमला लागली मला, तिकडे चाललोय मी. सोड आता तरी, नाहीतर चल माझ्यासोबत बाहेर राखण करायला. कळलं ना आता कुठं चाललोय मिटिंगला?
हम्म.